वर्षाला साखरे दर वाढाय नाही, चाळीस रुपयानेच आहे. इतर डी ए पी म्हणा, इतर लागवड आहेत, त्यांचा दर सहा महिन्याला, चार महिन्याला दर वाढत जातो. त्यासाठी जर सरकारने हे सहा महिन्याला अंमलबजावणी
पैसे वसूल करतात. म्हणजे म्हणजे अठ्ठावीस टक्के जी एस टी या जगात कुठं नाही हो. म्हणजे इतक्या पद्धतीनं अत्यंत ऐकून घ्या.
एखादं जनावर घेतलं.
शिव शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये रोज डझनभर आत्महत्या होत आहेत. शेतकरी कर्जाला कंटाळून आत्महत्या करतायत. राज्यकर्त्यांना याची लाज वाटत नाही आणि म्हणून आम्ही येत्या पंधरा एप्रिलपासून सर्व शेतीमाल शहराकडे जाणारा रोखणार आहोत. त्याच्यामध्ये साखर असेल, दूध असेल, अन्नधान्य असेल, भाजीपाला असेल, याच्यामध्ये फळं फुलं असतील, कसलीही वस्तू शहराकडे जाणार नाही अशा पद्धतीचा आम्ही दुधापासून सगळ्या वस्तू रोखणार आहोत. हे आंदोलन अधिक तीव्र करण्याच्या दृष्टीने पंधरा तारखेपासून आम्ही अतिच म्हणजे सबंध महाराष्ट्रभर हे आंदोलन चालणार आहे. याच्यासाठी आज आपण पत्रकार परिषद घेतलेली आहे. सबंध महाराष्ट्रामध्ये कलेक्टरनाही सांगितलेलं आहे की प्रत्येक कलेक्टरलाच आम्ही पोच केलेला आहे की जे काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न तयार होईल याला सरकार जबाबदार राहील, कलेक्टर राहतील. त्यांचा काही करायचं असेल तर चौदा तारखेपर्यंत एप्रिलचा तुम्ही प्रयत्न करा आणि आमच्या मागण्या मान्य करा. हे जे खताच्या बाबतीत लिंकिंग चाललंय ह्याच्यामध्ये तरी अब्जावधी रुपयाची शेतकऱ्यांची लूट चालू आहे. या वन्यप्राणी संरक्षण कायदा केला, हे वन्यप्राणी अब्जावधी रुपयाचं आमचं पिकं उद्ध्वस्त करतायत, जीवावर बेतताय. अनेक बिबटे आमच्या लहान मुलांचा हत्या करतायत. हत्ती, बिबटे, गवे काय काय प्राणी आता गावागावात यायला लागल्यात आणि काय काय नुकसान करायला लागल्यात हे सरकारला दिसत नाही. तेव्हा पंधरा तारखेपासून सरकारला कळून चुकेल की आपण किती अन्यायी कारभार करतोय आणि या कारभाराच्या विरोधात पंधरा तारखेला सबंध महाराष्ट्रातला शेतकरी रस्त्यावर उतरलेला दिसेल.
नेमक्या प्रमुख मागण्या काय आहेत?
प्रमुख मागण्यामध्ये पूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, सर्व शेतीमालावरील निर्यात बंदी उठली पाहिजे, वन्यप्राणी संरक्षण कायदा असे जे काही वन्यप्राणी संरक्षण कायदा असेल, गोवंश हत्याबंदी कायदा असेल, सिलिंगचा ऍक्ट असेल, या सगळे शेतकरी विरोधी कायदे रद्द झाले पाहिजेत. त्याचबरोबर आता जे शेतकऱ्यांना लिंकिंगमध्ये खताची सबसिडी, युरियाची सबसिडी आहे, ती सगळी खत कंपन्या कशा लुबाडून नेत आहेत हेही लिंकिंगच्या पद्धतीने आम्ही कळवलेलं आहे. तर या सगळ्या ज्या काही शेती लुटीच्या व्यवस्था सरकारने सुरू केलेल्या आहेत त्या थांबल्या पाहिजेत आणि या आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आता सध्या तरी कर्जमाफी होणार नसल्याचं म्हटलेलं आहे.
आमची याच्यावर घोषणा कोण म्हणतो देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. यांना पळता होईल थोडी होईल, पंधरा तारखेनंतर यांची भाषा बदललेली दिसेल, हे लक्षात घ्या.
कोणत्या ठिकाणाहून तुम्ही आंदोलन सुरू करणार आहात आणि?
सबंध महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन सुरू होणार आहे, ते काही कोणत्या एका गावापासून नाही आहे. सबंध कोल्हापुरात होणार आहे, सांगली, सातारा, विदर्भ, मराठवाडा सगळ्या ठिकाणी हे आंदोलन जोरदार सुरू होणार आहे.